बदलापूर अत्याचार प्रकरणी कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने बीड जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणी कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख गणेश वरेकर यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. तसेच नराधमांना लैंगिक अत्याचार केले त्याला पोस्को कलम लावून फास्ट ट्रॅक अंतर्गत केस चालवून दोषीस फाशीचीच सजा व्हावी असेही या निवेदनात म्हटलेले आहे. यावेळी पत्रकार महिलेला माजी नगराध्यक्षा यांनीही जे वाक्य वापरले त्या पत्रकार बहिणीला देखील न्याय मिळालाच पाहिजे अशी मागणी निवेदनाद्वारे शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आली. यावेळी त्यांच्यासमवेत लहान बालकेही उपस्थित होते. ऐकूयात गणेश वरेकर, जिल्हा प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे, यांची प्रतिक्रिया.
काय सांगाल, आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण लहान मुलांना घेऊन आलात, नेमकं काय कारण आहे?
बदलापूर येथे जी घटना घडली 13 तारखेला, 3.5-4 वर्षाच्या नर्सरीला जाणाऱ्या मुलींवर जो लैंगिक अत्याचार झालेला आहे, त्या संदर्भात कलेक्टरला आम्हाला बांगड्याचा आहेर द्यायचा होता, पण कलेक्टर साहेब नाही आहेत. कमून की 3.5-4 वर्षाच्या मुलीवर ज्या नराधमाने गुन्हा केला आहे तेवढेच गुन्हेगार त्या शाळेचा अध्यक्ष, म्हणजे हे पूर्ण भाजपची टीम आहे. त्याच्यामुळं गुन्हा दाखल करायला ह्यांनी उशीर केला. परत गुन्हा दाखल उशीर जो झाला तर त्याच्यामध्ये CCTV जे होते तर त्यांनी ते डिलीट केले आणि त्याच्यात जी संस्था चालक आहे तो हा भाजपचा अध्यक्ष आहे तिथलचा. आणि परत आमच्या बहीण पत्रकार त्यांनासुद्धा म्हणले तू अशा बातम्या द्यायला लागली, तशा बातम्या द्यायला लागली, जसं काय तुझ्यावरच हे हे झालं आहे, असं जे हे सरकारमध्ये हे चालू आहे. त्याच्यामुळं ह्या भाजप सरकारनी आणि मिंदे सरकारनी ह्यांनी राजीनामा देऊन टाकायला पाहिजे, एवढं आम्ही मागणी घेऊन कलेक्टर साहेबाकडे आलेलो.